आज दुसरा श्रावण सोमवार. नेहमी खिचडीमध्ये थोडीशी व्हेरिएशन करायचं, म्हणजे जरा चवीमध्ये फरक पडतो. तर आज मी काय केलं, जो बटाटा आहे तो जसा आपण कांदा कापतो त्या पद्धतीने असा बारीक बारीक कापून घेतला आणि पॅनमध्ये मी आधीच एक चमचा साजूक तूप आणि एक चमचा तेल गरम करायला ठेवलं होतं. आता इथे फोडणीला मी जिरे घातले. जिरे छान फुलल्यानंतर बारीक चिरलेल्या एक दोन ते तीन मिरच्या टाकून घेतल्या. मिरच्यांचा चांगला तिखटपणा उतरू द्यायचा, तर छान टेस्ट येते खिचडीला. त्यामध्येच हा बटाटा टाकून घेऊया. गॅसची आच एकदम बारीक ठेवायची. हा बटाटा चांगला परतून घ्यायचा. बटाटा पटकन शिजण्यासाठी याच्यावरती थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे हा बटाटा चांगला चवदार पण होतो, अळणी लागणार नाही आणि पटकन शिजला पण जातो. बटाटा परतल्यानंतर इथे मी एक वाटी साबुदाणा भिजवून ठेवला होता, तो घालून घेतला. अर्धी ते पाऊण वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. चवीनुसार आपण मीठ घालूया, कारण सुरुवातीला आपण मीठ बटाट्यांमध्ये घातलेलंच आहे, हे लक्षात ठेवून घालायचं. आणि एक चमचाभर मी इथं साखर घालून घेतली. फक्त हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं, खूप परतवत बसायचं नाही हा साबुदाणा, नाहीतर मग ही खिचडी कडक होते. हे सर्व मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये परत मी एक ते दोन चमचे वरून साजूक तूप घातलं. त्यामुळे ह्याचा जो स्वाद असतो तुपाचा तो टिकून राहतो आणि चवीला छान लागते ही खिचडी. आता परत हे एकदा मिक्स केलं, ह्याच्यावर ताट झाकलं, गॅस बारीक ठेवला, फक्त अर्ध्या ते एक मिनिटासाठी याला वाफ देऊन घेतली, नाहीतर मग हा शाबू खाली चिटकू शकतो तळाला. तर परत एकदा हे खालून तळापासून व्यवस्थित हलवून घेतलं आणि परत ह्याला झाकून ठेवलं आणि गॅस बंद केला. पाच मिनटं काही हे आपण ताट उघडायचं नाही. पाच मिनटानंतर ह्याला छान अशी वाफ बसलेली असते, खिचडा छान फुललेला असतो. आणि आवडीप्रमाणे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरमागरम ही खिचडी खायला घ्यायची. मग आवडली असेल अशी खिचडी तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन पण नक्की प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तर तुमचे खूप धन्यवाद.